अखेर दाभा येथील तलाठी कार्यालय सुरू करण्यात आले असून शेतकऱ्यांना सातबारा गाव नमुना 8 अ चे वाटप सुरू करण्यात आले आहे. भंडारा तालुक्यातील दाभा येथील तलाठी कार्यालय मागील 20 दिवसांपासून बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना सातबारा आणि गाव नमुना 8 अ मिळणे बंद होते. अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतेबरोबर हे कार्यालय दिनांक 12 नोव्हेंबर 2024 रोजी सुरू करण्यात आले आहे. भंडारा तहसील कार्यालयापासून 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या दाभा या गावी तलाठी कार्यालय आहे. तलाठी कार्यालयाला मागील 20 दिवसांपासून कुलूप लावलेले होते. शेतकरी सातबारा आणि गाव नमुना 8 अ घेण्यासाठी चकरा मारत होते. 15 नोव्हेंबरपर्यंत शेतकऱ्यांना धान खरेदी केंद्रावर धानाची नोंदणी करणे आवश्यक असल्याने सातबारा गाव नमुना 8 अ यावर तलाठी अधिकारी यांची सही आणि शिक्का असणे आवश्यक होते. ऑनलाईन सातबारा गाव नमुना 8 चालत नाही असे धान खरेदी केंद्राकडून सांगितले जाते. त्यामुळे अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर भिवगडे, कार्याध्यक्ष विसुनदास लोणारे, नितेश बोरकर, कोटीराम पवनकर, पुरुषोत्तम गायधने, दशरथ शहारे यांनी निवासी उपजिल्हाधिकारी स्मिता बेलपत्रे यांना दिनांक 11 नोव्हेंबर रोजी निवेदन दिले. तसेच शेतकऱ्यांची व्यथा मांडली. तलाठी कार्यालय दाभा येथे आंदोलन करण्यात येणार असा इशारा देण्यात आला. या प्रकरणाची प्रशासनाने ताबडतोब दखल घेऊन 12 नोव्हेंबरला सकाळी 9 वाजतापासून तलाठी कार्यालय सुरू केले आणि शेतकऱ्यांना सातबारा गाव नमुना 8 अ चे वाटप सुरू केले आहे.